आता थोडं कमी केलं कोरोनापासून. काय झालं आता थोडंसं? पूर्वी सेंद्रियाला जे काय सपोर्ट होता, आता डायरेक्ट GST लावला सेंद्रियवर. कसं द्यायचं काय मग आम्ही कस्टमरला कसं?
नाईट स्टडीचा उपक्रम ऑक्टोबर महिन्यापासून चालू झाला आहे. त्याचा मला खूप फायदा होतो आणि विद्यार्थ्यांना पण होतो. विद्यार्थ्यांना आधी वाचता येत नव्हतं, तर त्यांना आता वाचायला प्रॉब्लेम येत नाही आणि त्यांचे पाढे पण पाठ होत आहेत. ज्यांना जे मॅथमॅटिकल्समध्ये जे प्रॉब्लेम्स यायचे ते आता सोडू शकतात.
शिक्षक असतात का नाईट स्टडीला?
हो, म्हणजे आठवड्याला प्रत्येक दिवशी दोन दोन शिक्षक असतात.
शिक्षकांची काय मदत होते नाईट स्टडीला?
हा, जर आपल्याला काही मॅथमध्ये किंवा काही शब्द वाचायला जर प्रॉब्लेम येत असेल तर ते आपल्याला म्हणजे असं समजून सांगतात.
तुला या नाईट स्टडीचा काय फायदा झालाय?
मला आधी पाढेपाठ करायला अडथळा येत होता आणि आता इथे इथलं शाळेतलं वातावरण एकदम शांत असतं आणि पाढेपाठ करायला पण सोपं जातं.
इतर विषयांचं काय?
हा, इतर विषयांच्या मध्ये पाठांतर जर करायचं असेल तर इथे चांगल्या प्रकारे पाठांतर होतं.
रोज नाईट स्टडीला येतो का आणि नाईट स्टडीचा काय फायदा होतो?
टेबल पाठ करतो, वाचन करतो, शांत बसतात पोरं.
अभ्यास होतो चांगला?
येस.
किती पण टेबल पाठ आहे तुझे?
26.
26चा टेबल म्हण बरं.
26 1 26, 26 2 52, 26 3 78, 26 4 104, 26 5 130, 26 6 156, 26 7 182, 26 8 208, 26 9 234, 26 10 260.
आमची नाईट स्टडी लई दिवसापासून सुरू आहे आणि आम्ही अभ्यासाला रोज बसतो.
अभ्यासाला बसल्यावर वातावरण पण खूप शांत असतं. आमचा अभ्यासही होतो आणि टेबलही लर्न होतात.
तुझे किती पण टेबल पाठ आहेत?
32.
31चा टेबल म्हण बरं.
31 1 31, 31 2 62, 31 3चा 93, 31 4चा 124, 35चा 155, 31 6चा 186, 31 7चा 217, 31 8चा 248, 31 9चा 279, 31 10चा 310.
6 महिन्यापूर्वी मी ज्या वेळेला घोडेगाव प्रकल्प कार्यालयात हजर झालो, त्यावेळेला शिक्षणाच्या बाबतीत बऱ्याच समस्या सरपंचांनी मांडल्या होत्या, स्थानिक संघटनांनी मांडल्या होत्या आणि हे मुख्याध्यापकांनी सुद्धा काही प्रमाणात मान्य केलं होतं की आपल्या आश्रमशाळांमध्ये ज्या त्या इयत्तेनुसार विद्यार्थी शिकत नाही आहेत, मराठी, इंग्लिश किंवा गणिती प्रक्रिया असतील हे विद्यार्थ्यांना येत नाहीत. याच्या अनुषंगानं आम्ही विद्यार्थ्यांच्या केवळ शिक्षण नाही तर कला, क्रीडा, साहित्य, संस्कृती सर्वांगीण विकास करण्याच्या अनुषंगानं 100 दिवसांचं आम्ही नियोजन केलं होतं. 1 ऑक्टोबर 2024 रोजी आम्ही माझ्या 23 आश्रमशाळांमध्ये हा प्रकल्प सुरू केलेला आहे. यामध्ये आम्ही सर्वप्रथम अप्रगत, प्रगत अशा मुलांची यादी काढली होती. ज्या मुलांना लिहिता वाचता येत नाहीत की अडखळतात अशा मुलांची यादी करून त्यांच्यावर आम्ही लक्ष दिलं होतं. नंतरच्या टप्प्यात ह्या सर्व शाळांमध्ये 100 दिवसात कशा पद्धतीने आपल्याला कार्यक्रम करायचा आहे याचं नियोजन प्रकल्प कार्यालयानं आखून दिलं होतं. हे नियोजन आखताना आम्ही क्षेत्रीय स्तरावरच्या शाळेतील कर्मचाऱ्यांना सुद्धा आम्ही सहभागी करून घेतलं होतं. त्याचबरोबर प्रकल्प कार्यालयातल्या माझ्या पूर्ण सर्व कर्मचाऱ्यांना आम्ही आश्रमशाळा दत्तक दिल्या होत्या. ह्या आठवड्यातून अचानक व्हिजिट करणे किंवा तिथली प्रगती आहे ही तपासणे ह्या संदर्भातली ही दत्तक आश्रमशाळा ही आमची कन्सेप्ट होती. परंतु अभ्यास सातत्य करणे हे फार महत्त्वाचं आहे म्हणून आम्ही रात्र अभ्यासिकेचं पण नियोजन केलं होतं. आश्रमशाळांमध्ये जनरली आमचे शिक्षक निवासी राहत नाहीत ही अशा स्वरूपाची एक ओरड असते. आमच्या आश्रमशाळा निवासी स्वरूपात तरी पण शिक्षक राहत नाहीत. सरपंचांनी पण हे मुद्दे बरेच मांडले होते, स्थानिक लोकांनी सुद्धा. परंतु आम्ही रात्र अभ्यासिका सुरू केली आहे. त्यामुळे रात्री 10 वाजेपर्यंत आज माझ्या सर्व आश्रमशाळांमधले शिक्षक आहेत हे थांबतायत, अभ्यासिका घेतायत. ह्याचा इफेक्ट अतिशय चांगल्या पद्धतीने झालेला आहे. आज आपण खाजगी शाळांमध्ये म्हणतोय की विद्यार्थी खाजगी क्लासेसमध्ये जातात, परंतु सरकारी शाळांमधली मुलं कुठं क्लासला जातात का नाही? अशा वेळेला आपल्या मुलांसाठी विशेष क्लास घेणं म्हणजेच त्यांची विशेष अभ्यासिका घेणं गरजेचं होतं. म्हणून आज माझ्या 23च्या 23 आश्रमशाळांमध्ये रात्र अभ्यासिका चालू आहे आणि याचं ट्रॅकिंग जे आहे ते GPSचे फोटो आहेत. रात्री 9 नंतर माझ्याकडे 23 आश्रमशाळांचे फोटो हे सातत्याने येतात. गेल्या 3 महिने 4 महिन्यांच्या पासून हे सातत्याने असले आमचे चालू असलेले उपक्रम आहेत. यातून चांगल्या पद्धतीने आम्हाला यश येत आहे. आज मुलांना म्हणजे पहिलीचा मुलगा पहिलीचं वाचू शकतोय, पाचवीचा मुलगा पाचवीच वाचू शकतोय आणि दहावीचा मुलगा दहावीच्या अभ्यासक्रमाच्या अनुषंगानं कार्यवाही करू शकतोय. हे निश्चितच 100 दिवसांचं यश मानावं लागेल. यामध्ये एक महत्वाची गोष्ट आहे, 100 दिवसांचा उपक्रम हा आधी सुरू केला होता, परंतु त्याला तितकीशी गती नव्हती. परंतु माननीय मुख्यमंत्री महोदय श्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी 100 दिवसांचा जो उपक्रम केला त्यामुळे सर्व आश्रमशाळांनी याला भरभरून प्रतिसाद दिलाय आणि हे सर्व यश आहे ते संपूर्ण आमच्या आश्रमशाळेतल्या शिक्षकांचं यश असं म्हणता येईल. मुख्याध्यापक, शिक्षक यांनी रात्री 10 वाजेपर्यंत बसून नुसते शिक्षणच नाही तर त्यांचं सामान्य ज्ञान, गणिती क्रिया अशा सर्वांगीण गोष्टींमध्ये त्यांना निश्चितपणे तयारी करून घेतलेली आहे.